केरन मैदानी मुर्दा पाडला अफजल खानाचा, या माझ्या शिवरायाला मुजरा मानाचा. शिवरायाने शिवनेरीवर नाव ते आपलं गाजवलं. शिवरायाने शिवनेरीवर नाव ते आपलं गाजवलं. आई भवानीच्या तलवारीने या महाराष्ट्राला गाजवलं. शिवरायाने शिवनेरीवर नाव ते आपलं गाजवलं. आई भवानीच्या त्या तलवारीने या महाराष्ट्राला गाजवलं. जिजाईचा शिवराया, भीमाईचा भीमराया, युगपुरुष हे लाभले शान. एक स्वराज्याची शान, दुसरा घटनाकार महान. एक स्वराज्याची शान, एक घटनाकार महान. शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन. आज 3 एप्रिल. कोमलताई, जय भीम, जय भीम, जय भीम. जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. हा. नुसतं याच्या त्याच्या जवळ सांगितल्याने बोध होत नाही. आणि कसोटी दावल्या विना हे कधीच सिद्ध होत नाही.
नुसतं याच्या त्याच्या जवळ सांगितल्याने बौद्ध होत नाही आणि कसोटी दावल्या विना हे कधीच सिद्ध होत नाही. त्रिशरण आणि पंचशील पहिले आचरणात आणा. अरे नुसते पांढरे कपडे घातल्याने बौद्ध होतच नाही. माणूस साधा आणि सरळ असला पाहिजे. वागण्यातही नेक इरादा असला पाहिजे. बा भीमाची ही चळवळ जिवंत ठेवण्यासाठी राहुल हर कवीच्या लेखणीत वामनदादा असला पाहिजे. जय भीम, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद कोमलताई तुमचं माझ्या लाईव्हला प्रतिसाद चांगला दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. की रामू चांदाची आहे तू ग चांदणी, न रामू चांदाची आहे तू ग चांदणी, प्रकाश पडला तुझा अंगणी, न रामू.